घरी निघालोय अजून एक दिवस. आता मच्छीवाल्यांची भांडणं बघ अशी.
चोर जायचा होता पाय देत होता की
एवढा आहे बघा तो, जबरदस्त आहे.
मेला मी घाबरला. हा बघ कोण म्हटलं म्हणे पाय असा देवाचा.
तो आलीस आलीस कुठनं? नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आत्ता जरा कामानिमित्त मी निघालो आहे बाहेर, सकाळी बाहेर पडतोय आता. ऊन पण आज मस्तपैकी कडाक्याचं पडलेलं आहे सकाळ सकाळी. तर आत्ता निघालो ग्रामपंचायतमध्ये जाण्यासाठी, कारण का तर आमचं वैयक्तिक काम आहे जरा. कारण तुम्हाला माहितीच आहे की गणपतीच्या आधी माझे आजोबा ऑफ झाले आणि त्यानंतर सगळं कागदपत्रांची सगळी कामं म्हणजे सगळं ते नावावरती करणं वगैरे सगळं हे चालू होतं. आणि आत्ता मीटर नावावरती करण्यासाठी माझ्या पप्पांच्या नावावरती मीटर करायचं आहे. तर खूप दिवस कामाच्या ह्याच्यामुळे जमत नव्हतं. तर आज मी चाललो आहे तिकडे, तर ग्रामपंचायतमध्ये जाणार आहे. तिथून असेसमेंट उतारा वगैरे सगळं काही घ्यायचं आहे आपल्याला ग्रामपंचायतमधून, आणि तिकडून नंतर जाऊन ऑफिसला जाऊन ते हे करायचं आहे, नावावरती मीटर करण्याची प्रोसेसिंग करायची. तर आता ग्रामपंचायतमध्ये चाललो आहे मी. तर आजच ते सगळं काय होईल काम असं काय वाटत नाही, कारण आज परत ते ऑफिसला जाऊन तिथे ते नावावर करण्याचं खूप कठीण आहे. कारण आधी ग्रामपंचायतमध्ये जातो आहे, तर इकडून चाललो आहे मी. इकडून आमच्या इकडे ह्या ऑफरोडने चाललो आहे खालून. हा बंदरवाडी मार्ग आहे, तिकडे वरती आमच्या गावात वरती राईट जातो असा. तर तिकडे चाललो आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या दिवसाचा दिनक्रम तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर आत्ता जाऊया आपण. खूप दिवसांनी मी इकडून चाललो, खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी चाललो इकडून या रस्त्याने गाडी घेऊन. कसा आहे रस्ता पुढे काय आहे मला काहीच माहीत नाही. मी आपला निघालो. हा डायरेक्ट खापरेवाडी ते राई, बंदरवाडीतून तिकडे जातो वरती. तर कच्चा आहे, पूर्ण कच्चा रस्ता आहे. चला, ग्रामपंचायतमधलं काम आटपलेलं आहे आणि आत्ता जरा पोस्टात काम आहे, त्या पोस्टात चाललो आहे तिथं <clears throat> आमच्या राईतल्या पोस्टात. आणि म्हणजे आटपलं म्हणजे असेसमेंट उतारा आपण घेतलेला आहे, पण मॅडम सरपंच मॅडम जरा कामानिमित्त जाकादीत गेलेत, तर त्या येत आहेत आता. म्हणून म्हटलं पोस्टातलं काम आटपून घेऊया. त्यांची मग सही वगैरे शिक्का वगैरे त्याच्यावरती लागणार आहे आपल्याला, तर तो घ्यायचा आहे. म्हणून आता पोस्टातलं काम आटपूया. इकडे आलो आहे पोस्ट ऑफिस, तिकडे आहे आपलं पुढे, त्या इथून जायला पुढे. आणि कोकणातलं वातावरण आपलं भारी वाटतं ना, भले ऊन असलं तरी आपले सावली बघा इकडे किती जबरदस्त अशी. आत्ता पोस्टातलं काम आटपलेलं आहे आणि आता सरपंच मॅडम तिकडे आले असतील, तर त्यांची सही घेऊया आणि तिकडे बघू महावितरण ऑफिसला तिकडे जायला लागतं आहे की जाकादीत काम होतं आहे आपलं, कारण मीटर नावावर करायचं आहे, त्यासाठी ही सगळी धावपळ चालू आहे. आणि आता निघतोय मी त्यांची सही घेण्यासाठी.
या कडक उन्हात ना आता जाकादीत निघालो इकडनं राई बोंडे मार्गे वरतून. आता निघालोय घरी, काम काय आपलं झालंच नाही, घरी निघालोय. अजून एक दिवस आता मच्छीवाल्यांची भांडणं बघ अशी, गिरायकासाठी भांडतायत त्या, माझा गिरायक घेतलास त्याचा गिरायक घेतलास, एकदम जंगी चालली आहे तिकडे त्यांची, जबरदस्त भांडणं चालली आहेत. इकडे जाकादेवी मंदिर आहे आणि लवकरच यात्रा 21 तारखेला यात्रा येते देवदिवाळीनिमित्त, दरवर्षीच असते. तर इकडे आखणी झालेली आहे दुकानांची, आत्तापासूनच तयारी आहे. आज 19 तारीख, उद्याचा दिवस आहे, परवाला यात्रा आहे असं आहे. जोरदार तयारी चालू आहे. इकडे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. 2-3 दिवस कार्यक्रम असतो दणक्यात. आपल्याला वेळ मिळाला तर येऊ आपण पण यात्रेला. खालगावला वरती धारेवरती तर थांबलोय मस्त की शांततेत, हवा थंडगार सुटले, त्याचबरोबर मस्त की वारा सुटलाय आणि इकडे ऊन तर कडाक्याचं आहे, पण सावलीत राहून ना हवा मस्त लागते. इथं मी आलो तर जाकात जातो, इथं थांबतो, कारण का बघा इथे टॉवर आहे, समजलं, त्यामुळे नेटवर्क इथे फास्ट चालतं, व्हिडिओ अपलोड लगेच होते, म्हणून मी त्या आलो तर कधी थांबतोच. असं की 2-3 मिनटात व्हिडिओ अपलोड होते, मग ते की व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर मग मी खाली जातो, कारण घरी परत मला जाऊन खाली आमच्याकडे नेटवर्क घरी पाहिजे तसं येत नाही, वरती थोडं जावं लागतं वाडीत, त्यामुळे इथून जातानाच व्हिडिओ अपलोड करून गेला की कसं बरं पडतं जरा. आता आमच्या वाडीतले पोर खेळायला निघाले इथे. सिद्धेश बॅट बीट घेऊन आहे, खेळता येतं काय? हे ते मॅच कधी आहेत त्या म्हणता होत्या. अरे हे ते मगाशी लॉर्ड बीट्स पाडत होतं, कधी आहे KPL कधी आहे ती?
रविवार दिनांक
रविवारी आहे काय?
23.
पनो हे पनो, त्या मॅच कधी आहेत? रविवारी आहे काय? नाश्त्या बिष्ट्याची सोय आहे काय? नाश्त्याची सोय आहे काय? हाय फरसान आहे, चाय आहे, फरसान तेवढा मग येता. किती वाजता आहे? 8 वाजता नाश्ता आहे काय? मग 8ला 5 मिनिटं असताना येतो. 8:15ला घरात.
काय?
तर सगळी गँग निघाले खेळायला खाली. ऐकत नाही.
आलेलो आहे घरी आपण आणि काम काय आपलं झालं नाही, तर उद्या परत फेरी मारायला लागणार आहे त्यासाठी. एकदाच कसं पहिल्या फेरीत काम झालं की बरं वाटतं यार, उद्या परत जायला लागणार आहे सगळं. असो, हे व्हायचंच. तर आत्ता आलेलं आहे आपण घरी. कशी आहे झाडू? झाडू कशी आहे?
160 रुपये.
हां, कुठनं आला तुम्ही?
हा.
आलो कुठनं?
रत्नागिरी.
रत्नागिरी.
हां बर.
हां.
का व्हिडिओ बनवतो?
<laughs> टाकतो तुम्हाला यूट्यूबवर.
व्हिडिओ बनवले तर पैसा देणार फक्त.
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर दुसरा दिवस आज आणि त्याच कामासाठी पुन्हा घरातून निघालो आहे मी. पुन्हा ग्रामपंचायतमध्ये जाऊन ते आपल्याला हे आणायचं काय ना हरकत प्रमाणपत्र दाखला तो घ्यायचा आहे. तर चाललेलो आहे आता सकाळ सकाळी तिकडेच, काम आटपल्याशिवाय चैन नाही पडणार. तर चला आता पुन्हा जायचं आहे आपल्याला जाकादेवीत. तर इथून जाकादेवीत जाऊया. इथलं काम झालेलं आहे आता. आपण जो दाखला पाहिजे होता तो घेतलेला आहे मी आणि इथून जाकादेवीमध्ये जाण्यासाठी निघालो आहे. तर आत्ता आलो आहे पतपेढीमध्ये लाईट बिल भरण्यासाठी. लाईट बिल दोन आहेत, आजीचं एक, आमचं एक आहे. तर मित्रांनो, यांच्या गोडाऊनच्या इथे मी आलो आहे आणि ते इथे आहेच ना, बंद करून कुठेतरी गेलेत. आयुष्यपत आज पण लोचाच झाला सगळा, काय समजत नाही. आत्ता आपण आलो इथं वडापाव खाण्यासाठी आलो, भूक लागली जोरात. आपला वडापाव खाऊया आधी. तर ऑर्डर दिलेली आहे, आता येईल तेव्हा.
तिच्यावर जायचं होता, पाय देत होता तिला.
केवढा आहे बघा तो, जबरदस्त आहे.
मी बघत हा जाळ कुठे तुझा जाळं टाकत
अगं थोरला मी चुरली.
थोरलाय, थोरला थोरलाय दा. मग होता होता कुठं?
त्या गरमेत कुठनं तरी पडला,
वरला
इथनं वरनं पडला काय?
वरण पडलेला वाटतंय.
वरनं कुठं पडत पण?
वरणच रे बाबा पडलेला. हा बघ केवढा जवळ पाहिजे तो
वरला म्हणतो
केवढा आहे बघा,
शेपटा बघ केवढा ता.
बेकार आहे.
वाय माझी मेला मी घाबरला. हा बघ कोण म्हटलं म्हणे मी पाय असा देव्याचा असा असा आला ना, म्हणाला ना हे बघ कोणतं त्या पिराचा मागं झाला.
तू आलीस आलीस कुठनं?
तर मध्ये मी पाय हातात तेव्हा तिथं आहे का पैसा आहे ना जायचं.
नशीब.
तुला घेतला ना आतमध्ये.
केवढा मोठा विंचू होता बघितलात ना आता, तर त्या काकींना चावला असतं ते नशीब पाय ठेवता ठेवता वाचलं, ते पटकन लक्ष गेला म्हणून. आणि अशा आता थंडी पडते खरं तर, आता थंडी आणि थंडीतून इकडे आपल्या उभाऱ्याला असे गरमीसाठी विंचू वगैरे प्राणी वगैरे येत असतात, तर काळजीपूर्वक सगळ्यांनी घरीसुद्धा लक्ष देऊन राहा. आता आमचे आजूबाजूला सगळी साफसफाई चौकी सगळी व्यवस्थित असते, तरीसुद्धा विंचू घरातमध्ये आला आमच्या अंगणामध्ये तिथे, तर ते गरमीसाठी येत असतात, ते प्राण्यांचं पण हे नाही, कारण थंडी पडते आता गरमीसाठी ते घरामध्ये येत असतात उभाऱ्यासाठी. तर सगळ्यांनी काळजी घ्या. मित्रांनो, आजचा vlog आपण इथेच थांबवूया. तर अशा पद्धतीने आपलं काम आटपलेलं आहे आणि 2 दिवस फेऱ्या मारायला लागल्या आणि आदल्या दिवशी सहीसाठी पण इकडे धावपळ करायला लागली होती, कारण का तर मीच म्हटलं तो असेसमेंट उतारा घेतला, मॅडम जरा बाहेर होत्या, त्यामुळे मीच म्हटलं माझ्यावरती जिम्मेदारी म्हणजे स्वतःवरती ते घेऊन मी ॲक्च्युली असाच कोणालाही देत नाहीत तो विषय, दाखला असा डायरेक्ट दिला जात नाही सहीशिवाय. तर मीच म्हटलं मी सही जाऊन घेतो, एमर्जन्सी आहे म्हणून रिक्वेस्ट केली त्यांना आणि त्यांनी तो दाखला दिला होता. नंतर मग मॅडमची सही वगैरे तिथून घेऊन आलो. आदल्या दिवशी तुम्ही बघितलात. त्याचबरोबर आपण ते काम मीटरचं पूर्ण करण्यासाठी दिलेलं आहे मी ॲक्च्युली, आणि ते आता नंतर मग होईल वगैरे सगळे चेंज वगैरे नाव करतील ते. आणि अशी कामं हे आधीच करायचं होतं खूप, त्यामुळे पण गडबडीत जमलं नाही ते. तर असा हा आजचा vlog तुम्ही बघितलात आजच्या या व्लॉगमध्ये. तर आजचा vlog इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे. आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन vlog व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या YouTube चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.